एरवी राज्यातील कोणत्याही मंत्रिपदाकडं फारसं लक्ष जात नाही, पण गेल्या काही वर्षात कृषीमंत्री ही खुर्ची सगळ्यांच्या चर्चेचा विषय ठरली. कारण या खुर्चीवर बसलेल्या दोन जणांनी या खात्याला ग्लॅमर, वाद आणि गदारोळाचं चोख लेपन दिलंय. एक होते धनंजय मुंडे, बीडच्या मातीतून आलेले नेते, आणि दुसरेच नुकतेच चर्चेत असलेले माणिकराव कोकाटे, सिन्नरसारख्या भागातून शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करणारा माणूस. पण हे दोघेही कृषी मंत्रालयात आल्यावर तुमचा आमचा शेतकरीच गोंधळून पडला. राज्याच्या कृषीमंत्री पदाला गेल्या काही वर्षात एक वेगळंच ग्लॅमर मिळालंय. याची सुरुवात धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या काळात झाली आणि आता माणिकराव कोकाटे यांनी त्यावर कळस चढवला. मुंडे यांचे 1.5 वर्ष आणि कोकाटे यांचे 8 महिने या काळात हे पद वादांनी गाजत राहिलं. मुंडे यांच्या काळात पीक विमा, बीड पॅटर्न आणि जास्त दरानं शेतकऱ्यांसाठी खरेदी केलेले साहित्य यांसारख्या कथित भ्रष्टाचाराच्या सुरसकथा आजही ऐकायला मिळतात. भाजप आमदार सुरेश धस यांनी तर कृषी खात्यातील बदलांचे रेट कार्ड जाहीर केलं होतं, जे आजही चर्चेत आहे. तर दुसरीकडे माणिकराव कोकाटे यांचं वादग्रस्त वक्तव्य आणि रमीचा व्हायरल झालेला व्हिडिओ. धनंजय मुंडे कृषी खात्याच्या खुर्चीत जेमतेम 1.5 वर्ष बसले, पण या काळात त्यांचा बीड पॅटर्न राज्यात गाजला. पीक विमा योजना म्हणे शेतकऱ्यांसाठी, पण त्यातच मोठ्या गोट्यांचं जाळं विणलं गेलं. बाजारभावाच्या वरच्याच दरानं खरेदी, खत वाटपात घोटाळे, पीक विमा कंपन्यांचा गोंधळ या गोष्टी अजूनही चर्चेत आहेत. आणि सुरेश धस यांचं रेट कार्ड तुम्ही विसरलात का? त्यांनी तर जाहीरच केलं होतं की कृषी खात्यात कोणती बदली कितीला होते. धनंजय मुंडेंनी जमवलं त्यावर माणिकराव कोकाटेंनी जास्तच रंग चढवला. माणिकराव कोकाटे आणि वाद हे नातं काही नवीन नाही. मंत्रिपद मिळाल्यापासून ते त्यांच्या बेधडक आणि वादग्रस्त वक्तव्यांसाठी चर्चेत आहे. त्यांच्या मंत्रिपदाला जेमतेम 8च महिने झाली आहेत, पण त्यांचा स्कोअर दर महिन्याला एक वाद असाच आहे. 1995चा शासकीय सदनिका घोटाळा यात त्यांना 2 वर्षांची शिक्षा झाली होती, पण अपील केल्यामुळं शिक्षेला स्थगिती मिळाली आणि आमदारकी वाचली. कृषी मंत्री असूनही त्यांनी शेतकऱ्यांविषयी नको ती वक्तव्य केली. भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही, आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा देतो किंवा कृषी खातं म्हणजे ओसाडगावची पाटीलकी अशी त्यांची विधानं वादग्रस्त ठरली. कर्जमाफीच्या पैशातून शेतकरी घरातील लग्न करतात असं वादग्रस्त विधान त्यांनी केलं. यामुळे विरोधक आणि माध्यमांनी त्यांना जोरदार घेरलं. शेवटी त्यांनी दिलगिरी व्यक्त करावी लागली. नुकत्याच झालेल्या कांदाच्या पंचनाम्याबद्दल बोलताना त्यांनी कापणी झाल्यावर काय ढेकळांचे पंचनामे करायचे का असा सवाल केला. या सगळ्यावर कळस चढला तो त्यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ. आधीच पावसाळी अधिवेशनाकडे पाठ फिरवल्यानं ते चर्चेत होते, त्यात या व्हिडिओनं त्यांची पूर्ण कोंडी केली. कोकाटे जे बोलले त्यात काही गोष्टी खऱ्या असतीलही, पण कृषी खात्याचा मंत्री म्हणून त्यांना संवेदनशील असण्याचं भान राहिलं नाही. शांतपणे काम करणारे आणि शेतकऱ्यांविषयी कळवळ असलेले मंत्री याआधीही राज्यात होऊन गेले.
पण कोकाटे यांनी पहिल्या दिवसापासून हे बाण ठेवलं नाही, त्यामुळे अवघ्या 8 महिन्यात त्यांच्यावर असंवेदनशील कृषीमंत्री असा ठपका बसला. या सगळ्या कोंडीतून मार्ग काढण्यासाठी ajit pawar यांनी एक वेगळाच उपाय शोधल्याची चर्चा होती. कोकाटे यांच्याकडील कृषी खातं साताऱ्याच्या मकरंद पाटील यांच्याकडे जाण्याची शक्यता होती, तर पाटील यांच्याकडील मदत आणि पुनर्वसन खातं कोकाटे यांच्याकडे जाईल असं वाटलं होतं, पण सध्या तरी असं काही होताना दिसत नाही. राजीनामा टाळल्याची चर्चा महाराष्ट्रात होताना पाहायला मिळत आहे. एकंदरीतच काय, माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा द्यावा का, त्यांचा राजीनामा घेतला जावा का, या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.